पेर्ते व्हा. पेरनी पेरनी आलं पावसाचे वारे, पेरनी पेरनी आले पावसाचे वारे, बोलला पोपया पेर्ते व्हा रे, पेर्ते व्हा रे! पेरनी पेरनी आभायात गडगड, पेरनी पेरनी आभायात गडगड, बरस बरस माझ्या उरी धडधड. पेरनी पेरनी आता मिरुग बिसरे, पेरनी पेरनी आता मिरुग बिसरे, बोलेना पोपया पेर्ते व्हा रे, पेर्ते व्हा रे! पेरनी पेरनी अवघ्या जगाच्या कारणी, पेरनी पेरनी अवघ्या जगाच्या कारणी, ढोराच्या चारणी कोटी पोटाची भरणी. बहिणाबाई चौधरींची 'पेर्ते व्हा' ही अतिशय अर्थपूर्ण कविता तुम्ही वाचलीच असेल. पावशा नावाचा एक पक्षी शेतकऱ्यांचा जीवाभावाचा मित्र. तो एक विशिष्ट शीळ घालतो. तो पावसाचा निरोप्या समजला जातो. शीळ नीट ऐकली की तो ज्याची चातकासारखी वाट पाहत होता तो पाऊस दारी आला आहे, पेरण्या करा, पेर्ते व्हा असंच त्या ध्वनीतून शेतकऱ्यांना सांगत असल्याचा भास होतो. जीवनासाठी हा किती अर्थपूर्ण संदेश आहे. उद्या काही मिळावं असं वाटत असेल तर आजच जमीन नांगरून बीज पेरावं लागतं असा त्याचा साधा अर्थ. जगात कोणतीच गोष्ट विनाकारण आणि विनासायास होत नसते. तसंच प्रत्येक क्रियेला प्रतिक्रिया असतेच. न्यूटनच्या भौतिकशास्त्राच्या सिद्धांतानुसार ही प्रतिक्रिया क्रियेच्या विरुद्ध आणि समप्रमाणात असते. भौतिकशास्त्राचा हा सिद्धांत आपल्या रोजच्या जीवनालाही तंतोतंत नसला तरी बऱ्याच प्रमाणात लागू होत असतो. करावे तसे भरावे ही आपली म्हणही आपल्याला हे शिकवत असते. ज्वारी पेरून गहू उगवला असं कधी ऐकलेत? शारीरिक आरोग्य, मानसिक आरोग्य, नोकरी, व्यवसायातील यश अपयश, नातेसंबंध, सामाजिक संबंध असं जीवनाचं प्रत्येक अंग या सिद्धांतानेच नियंत्रित होत असतं. भौतिकशास्त्रातील सिद्धांतात प्रतिक्रिया लगेच घडत असते, पण जीवनातील या नियमात क्रियेचे परिणाम केव्हा दिसतील हे नक्की सांगता येत नाही. आणि इथेच खरी गंमत असते. त्यामुळे आपल्याला आज मिळणारी चांगली किंवा वाईट वागणूक, यश अपयश हे आपल्याच आधीच्या कृतीचं फळ असतं. आपलं खराब आरोग्य, नोकरी धंद्यातलं मागे पडणं, आपल्याला मिळत असलेली गैरवर्तणूक हे सगळं सगळं आपल्या आधीच्या कृतीचाच परिणाम असतो. त्याला बऱ्याच अंशी आपण स्वतःच जबाबदार असतो.
आता प्रतिक्रियेचा थोडा विचार करू. आपण लोकांबद्दल बोलत असलो तर लोकही आपल्याबद्दल बोलणारच. आपण चांगलं बोललं तर आपल्याबद्दलही चांगलं बोललं जाणार. आपण इतरांशी तुसडेपणाने वागलो की आपल्याला तशीच वागणूक मिळणार. आपल्या कठोर शब्दांना कडू शब्दांनीच प्रतिसाद मिळणार. इतरांच्या यशानं आनंदित झालो तर इतरही तुमच्या यशाचं कौतुक करणार. खोट्या बोलण्याला खोट्यानंच उत्तर मिळणार. टीका केली की टीकाच पदरी पडणार. ज्याला करावे तसे भरावेचा अर्थ कळला त्याला जगण्याचं मर्म कळलं असंच म्हणायला हवं. पेराल ते उगवेल किंवा करावे तसे भरावे, म्हणींचे शब्द वेगळे, छटा वेगळी, पण मतितार्थ तोच. पेराल तरच उगवेल आणि जे पेराल तेच उगवेल. या म्हणींनी स्पर्श केला नाही असं जीवनाचं एकही अंग नाही. आपण आज जे असतो, जिथे असतो, तो आपल्या विचारांनी घडवलेल्या आपल्या व्यक्तिमत्वाचा परिपाक असतो. त्यात नशिबाचा काहीच वाटा नसतो. आपण परिस्थितीचे गुलाम आहोत असं ज्याला वाटतं तोच परिस्थितीपुढे गुडघे टेकतो. पण ज्या क्षणी त्याची सदसद विवेकबुद्धी जागृत होते त्या क्षणी त्याला आपल्यातील झाकल्या गेलेल्या क्षमतेची जाणीव व्हायला लागते. त्या क्षणी तो आपल्या आयुष्याचा स्वामी बनतो. परिस्थितीनं आपलं विचार घडवायचे नसतात, तर आपल्या विचारांनी परिस्थितीत परिवर्तन घडवायचं असतं याचा त्याला साक्षात्कार होतो. म्हणजे अज्ञानी असतात ते मात्र माझ्याकडे त्याच्यासारखं अमुक असतं तमुक असतं आणि मला नशिबाची साथ मिळाली असती ना तर मीही त्याच्यासारखंच यश मिळवलं असतं अशी कुरकुर करत राहतात. यात यशस्वी माणसानं घेतलेल्या कष्टाकडे मात्र सोयीस्कररित्या डोळेझाक करत असतो आपण. खरं तर निसर्गासारखा गुरु नाही, तो आपल्याला अमोल ज्ञान देत असतो. तुम्ही पेराल त्याच्या असंख्य पटीने तो तुम्हाला परत देत असतो. पण त्यासाठी प्रथम जमीन चांगली नांगरावी लागते, योग्य वेळी बियाणं पेरावं लागतं, त्याला योग्य प्रमाणात खत पाणी द्यावं लागतं आणि पिकाची नीट मशागत करावी लागते. एवढं केलं की देणाऱ्याचे हात हजारो दुबळी माझी झोळी अशी आपली अवस्था होते. थोडक्यात काय तर पेर्ते व्हा. आजची परिस्थिती, आजचं आयुष्य हे आपण काल पेरलेल्या बीजांचं फळ आहे आणि आजची पेरणी तुम्हाला उद्या फळ देणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे आज पेराल तेच उद्या उगवणार आहे. शब्द आणि सादरीकरण Anil Khadke. Mobile number nine eight two two zero zero four two four two.